राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीने विटा ते बस्तवडे फाटा या गावांच्या दरम्यान रस्ता रुंदीकरणासाठी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता कोणतीही कल्पना न देता त्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्याचे काम सुरू आहे या कामाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलेला असून आम्हाला आमचा मोबदला द्या आणि त्यानंतरच रस्ता रुंदीकरण करा अशा तऱ्हेची भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली असून याविरोधात आज शेतकरी कामगार पक्षाचे राज्य अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला दरम्यान शासनाने दोन हजार तेरा मधील जमीन अधिग्रहण कायद्याप्रमाणे मोबदला द्यावा शासनाने शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावा आणि त्यांचे समाधान आणि संमती घेतल्याशिवाय रस्ता रंदीकरण करण्यात येऊ नये ही प्रक्रिया ताबडतोब थांबवावी अन्यथा शेतकरी आपल्या बायका मुलांसह जनावरांसह सांगली जिल्हाधिकारी कार्यालय आवारात राहुट्या टाकून राहतील अशा तऱ्हेचा तीव्र इशारा भाई दिगंबर कांबळे यांनी दिला आहे सांगली जिल्हाधिकारी शेतकरी हे काही विटापासून रोड रोडपर्यंत काय रुंदीकरणाचं काम चाललंय हे संपूर्ण काम शेतकऱ्यांच्या वावरामध्ये चाललेलं आहे हे काम करत असताना हिची निविदा काढलेली आहे त्यामध्ये कंत्राटदार शेतकऱ्यांच्या वावरामध्ये उकरून त्यामध्ये जी सी ने संपूर्ण उद्ध्वस्त शेती केलेली आहे यामध्ये शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की जे काही क्षेत्र झालेलं आहे त्या बादी क्षेत्राचे दोन हजार तेराच्या भूमिदग्रण कायद्याप्रमाणे रिसर्च संयुक्त मोजणी करून बादित क्षेत्राचा संपूर्ण मोबदला मिळाला पाहिजे त्याचबरोबर बादित क्षेत्रामध्ये असणारी पाईपलाईन असेल बांधकाम असतील विहिरी असतील बोरवेल असतील या सगळ्यांचा मोबदला मिळाला पाहिजे या मागणीसाठी आज सांगली जिल्हा काढल्यावरती मोर्चा काढण्यात येणार आहे आता तिथं जे काही संप संबंधित अधिकारी आहेत ते अधिकारी उपस्थित झालेले आहेत आता चर्चा होईल आणि त्यामध्ये काय अधिकारी काही सांगतायत त्याच्यावरती पुढची दिशा आंदोलनाची ठरवण्यात येणार आहे